पशुधनातील अपचनाचे विकार हे दिवसेंदिवस मोठ्या प्रमाणावर दिसून येत आहेत. याचं एक प्रमुख कारण म्हणजे पशुधन कुठल्याही गोष्टीने आजारी पडलं तरी त्याला आपण भरपूर औषधोपचार करतो, अँटीबायोटिक्स वापरतो, अनेक काही काही केमिकल्स वगैरे असे पॅरासिटामॉल वगैरे असे बरेचसे वापरले जातात ह्याच्यासाठी. त्याच्यामुळे तो जरी त्यावेळेचे जरी ते आजार दुरुस्त झाला असं वाटलं तरी त्या पचनसंस्थेमध्ये जे जीवाणू जे ह्या पचनाला मदत करतात त्यांचासुद्धा थोडासा नायनाट होतो म्हटलं तरी चालेल. मग आता हे रोग दुरुस्त झाला पण दुसरा रोग निर्माण होतो तो अपचनाचा होतो. त्याच्यासाठी तुम्हाला प्रोबायोटिक्स देणं फार महत्त्वाचं आहे. पण प्रोबायोटिक्स कुठूनही बाजारातून पुन्हा आणा, काय करा, त्याच्यापेक्षा एक सिम्पल अगदी सोपा उपाय म्हणजे आपण ज्या पशूंचं समजा रवंथ ज्याचं चांगलं आहे अशा पशूच्या जो ते रवंथ करत असताना जी गुळणी येते त्या गुळणीमध्ये थोडेसे बोटं बुडवून ते जे काही कल्चर ज्याला विरजण म्हणू आपण, ते विरजण ह्या आजारी या अपचन झालेल्या पशुच्या तोंडामध्ये जर घातलं आणि हे विरजण एक 2-3 वेळेस बदललं तर जे जीवाणू गेले होते, मारले गेले होते, त्याचं पुनरुज्जीवन होईल आणि पचनसंस्था सुधारू शकते. दुसरा भाग आहे की अपचनामुळे जर कदाचित पोट फुगलं, काय झालं तर त्याच्यासाठी जर असं पचनसंस्था पुन्हा दुरुस्त होत नसेल तर त्याच्यासाठी एक पल्सेटिला नावाचं औषध आहे की जे किंवा हिरवट खाऊन, भरपूर हिरवट खाऊन जर पोट फुगलं तर कॉल्चिकम नावाचं औषध आहे होमिओपॅथीचं. त्याच्यानंतर आणखी जर नेहमीच वापरता येईल असं पल्सेटिला 30 किंवा कार्बोवेज. खूपच दमाचा म्हणजे इतका गॅस झाला की आता त्या जनावराला श्वासोच्छ्वास घेणं होत नाही, अशा वेळेला कार्बोवेज हे औषधं, या 3 औषधाचं तुम्ही लक्षात ठेवा. आणि रवंताची गुळणीतलं विरजण हे घ्या, काही नाही साम मिळालं तरी ते विरजणसारखं एक 2-3 दिवस बदला, पचनसंस्था ऑटोमॅटिकली सुधारून जाईल. अशा पद्धतीनं शेतकऱ्यांनी आपलं नुकसान टाळावं.